तर मनोज जरांगे एकीकडे आपल्या डेडलाईनवरती ठाम असल्याचं पाहायला मिळत आहे. मनोज जरांगेंचं आंदोलन मोडीत काढण्यासाठी सरकारी यंत्रणा आत्तापासूनच कामाला लागल्या आहेत. मराठवाड्यातील अनेक कार्यकर्त्यांना नोटिसेस पाठवण्यात आल्या आहेत. त्यात अनेक ट्रॅक्टर धारकांचा देखील समावेश आहे. ट्रॅक्टरवाल्यांना नोटीस काढण्याचं कारण काय बघूयात.
सरकारला ट्रॅक्टर आंदोलनाचा धसका, मराठवाड्यातील ट्रॅक्टर चालकांना नोटिसा, नोटिसा काढणाऱ्यांवर कारवाई करा, जरांगे कडाडले. किसान आंदोलनातला ट्रॅक्टर पॅटर्न आता मराठा आंदोलनातही पाहायला मिळणार आहे. मराठा आरक्षणासाठी 24 डिसेंबर नंतर राज्यभरात आंदोलन सुरू होणार आहे. त्यात ट्रॅक्टरचा मोठ्या प्रमाणात वापर होण्याची भीती सरकारला वाटतेय. मराठा आंदोलक ट्रॅक्टरचा वापर करून चक्काजाम करतील. यातले काही आंदोलक मुंबईच्या दिशेनं कूच करण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळेच मराठा आंदोलनादरम्यान ट्रॅक्टरचा वापर करण्यास पोलिसांनी बंदी घातली आहे. नांदेडच्या कंधार पोलिसांनी चक्क ट्रॅक्टर चालकांना नोटिसा बजावल्या आहेत. आंदोलन किंवा सभांसाठी ट्रॅक्टरचा वापर करू नये, केवळ शेतीच्या कामासाठीच ट्रॅक्टर वापरावा असं या नोटिशीत म्हटलंय. आंदोलनासाठी ट्रॅक्टरचा वापर केल्यास जप्तीची कारवाई करण्याचा इशाराही देण्यात आलाय. दरम्यान ही हुकुमशाही असल्याचं सांगत मराठा आंदोलकांनी नाराजी व्यक्त केली.
ट्रॅक्टर आम्ही आमच्या पैशाने घ्यायचं, आम्ही आमच्या ताकदीवर घ्यायचं, त्याचं काम आम्ही शेतकऱ्यासाठी वापरण्यात यावे, कशासाठी वापरण्यात ते आम्ही ठरवणार. तुम्ही कोण फतवा देऊन आम्हाला, म्हणजे अशी जी हुकुमशाही आहे, पहिले हिटलरसारखी हुकुमशाही चालवण्यासारखं सरकारनं जर काम केलं तर मराठा समाज गप्प बसणार नाही.
दरम्यान मराठा आंदोलकांना नोटीस बजावणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांना निलंबित करा अशी मागणी मनोज जरांगेंनी केली. यावरून त्यांनी सरकारवरही निशाणा साधला.
कशाला आम्हाला उघड डवचिता घेणं देणं आधीच काय गरज आहे का मग त्यांना नोटिसा द्यायची? जायचं ठरलं नाही, काय विषय नाही, कुठं आणखीन 24 डिसेंबर लांब आहे. तर मी त्या नोटिसा देणाऱ्यांनाच सस्पेंड करायला पाहिजे पहिला अगोदर. तुम्ही कशाच्या आधारावर दिल्या? लोकांच्या घरी ट्रॅक्टर आहेत म्हणून द्यायला लागले का त्यांना? मग ट्रॅक्टर घ्यायचं नाही, इकून टाकावं का आता? का तो दारात आणून लावा तिथं?
ट्रॅक्टरच्या बाबतीत तुम्ही जे म्हणतात की ट्रॅक्टरवाल्यांना दिल्या गेल्या, आता तुम्हीच सोशल मीडियावरून एवढा मोठा मोर्चा सांगितलेला आहे की पोलिसांना थोडीफार काळजी घ्यावी लागेल. शेवटी ती मुंबई आहे, कोट्यावधी लोक त्या ठिकाणी राहत आहेत आणि म्हणून सगळ्यांच्या जीवाची काळजी आम्हाला आहे त्या ठिकाणी.
मनोज जरांगेंनी गेल्या वेळेस उपोषण सुरू केल्यानंतर मराठा आंदोलनाला हिंसक वळण लागलं होतं. त्याची पुनरावृत्ती टाळण्यासाठी सरकारनं आत्तापासूनच आंदोलन मोडीत काढण्याची तयारी सुरू केली आहे.
दुधानं तोंड फोडल्यानंतर आपण ताकही फुंकून फुंकून पितो, तशीच अवस्था राज्य सरकारची झाली आहे. मराठा आंदोलनाचा सरकारने धसका घेतलाय, त्यामुळेच ट्रॅक्टर चालकांवर नोटिसा देण्याची वेळ पोलिसांवर आली आहे. जालनावरून नितेश महाजनसह सतीश मोहिते, zee 24 तास.